नमस्कार मित्रांनो, बैलगाडा प्रेमी बारामतीकर या यूट्यूब चॅनलमध्ये प्रथमतः आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण वडकी येथील दत्त जयंती निमित्त होणारे मैदान, 33 वर्षाची परंपरा असलेलं हे मैदान हिंद केसरी, या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेत ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. चला तर मग. नेरा एक्सप्रेस संग्राम हे सुद्धा वडकीच्या मैदानावरती आलेला आहे. <clears throat> बारामती एक्सप्रेस हिरा आणि संग्राम नेरा एक्सप्रेस ही जोडी आज आपल्याला पळताना दिसेल. नमस्कार दादा, आपला परिचय आणि आपल्या तिन्ही बैलाचा परिचय द्या बरं.
हे हिंदकेसरी केजप निकेश शेठ देडगे खडकवासलाकरांचा हिंदकेसरी केजप आणि तो काशी.
केजप काशी.
हां, आणि तो कप्तान, नवीन खरेदी कप्तान आहे.
कप्तान का?
हां.
आज कोणाकोणाबरोबर हे पाळणारी?
आज ही घरची गाडी पाळणार आहे केजप आणि कप्तानची.
हां, आणि ह्याचे
आणि हे जे आणि भुगावमधला एक पांढरा ड्रायव्हर भुगावकर त्यांचा बैल आहे. हां,
तुम्हाला आजच्या मैदानाच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, मिल्का शेट सुद्धा का आलेला आहे वडकीच्या मैदानावरती. केवळ्यातला सरदार सुद्धा का आलाय मित्रांनो. दादा नमस्ते, काय नाव आहे बैलाचं?
हा, नमस्कार. ह्याचं नाव शंभू.
आणि त्याचं?
सरपंच आणि त्याचं सरदार.
तुझं नाव काय आहे?
सचिन दाखले.
दाखले. आज कोणाकोणाबरोबर पळणार आहेत?
आज पहिले काय माहीत नाही, शेट्टी गेल्यात पहिला.
दादा तुम्हाला शुभेच्छा.
हा.
मित्रांनो, आज आपल्याला बैलगाडी क्षेत्रात एक वेगळीच जोडी पाहायला मिळते या, मावळातली जोडी आहे. दादा नमस्ते, काय नाव आहे याचं?
नमस्ते. सर्जा.
सर्जा. आणि त्याचं?
पाखऱ्या.
पाखऱ्या. मैदान कसं आहे आजचं?
मैदान एक नंबर मैदान होते, पारंपरिक मैदान आहे, त्यामुळे मैदानचं काही
हां हां. कोण घरची जोडी पाळणार आहे मग?
नाही. नाही, खडकवासलेवाल्यांचे आज पायरा याला.
होय, खडक असल्याबरोबर कोणाबरोबर पाळणार आहे?
ह्याला KGF आहे.
केजब. आणि त्याच्याबरोबर?
त्याला त्यांचा दुसरा एक बैल आहे, त्याच्याबरोबर पळणार.
होय. दादा तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मायणीकरांचा शंभू सुद्धा आलेला आहे मित्रांनो. दादा नमस्ते, काय नाव आहे आपल्या बैलाचं तुमचं?
नमस्कार. माझं नाव रोहन धुमाळ.
रोहन धुमाळ.
बैलाचं नाव जलवा.
जलवा.
आणि तिकडं राया. घरची गाडी.
राया आणि जलवा घरचीच गाडी पळणार आहे का? दादा मैदान कसं आहे आजचं?
मैदान आजचं चांगलं आहे तसं. बाकीची मैदान आत्तापर्यंत झाली सगळी पारदर्शक मैदान झालेली आहेत.
फाट्या कशा आहेत?
फाटे एकदम पल्ला लय भारी पळायला.
आयोजकांनी कसं काय नियोजन केलं आहे काय?
तर नियोजन चांगलं असतं इथलं काय.
चालते दादा, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, माळशिरसकरांचा सोन्यासुद्धा आलेला आहे ह्या मैदानावरती.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आपला परिचय द्या आणि आपल्या बैलाचा बी माहिती सगळ्याला, तरी पण परिचय द्या.
नाशिक जिल्ह्याचा गुरु.
गुरु. आणि आजचं मैदानाचं आयोजन आणि नियोजन कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम मस्त आहे, एक नंबर नियोजन आहे.
हां, फाट्या.
पाटी चांगली आहे आणि नियोजन वगैरे सगळं चांगलं आहे.
हां, आज कोणाबरोबर पळणार आहे आपला गुरु?
मांगडे तात्यांच्या सुंदर बरोबर.
सुंदर बरोबरच का? दादा तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
मित्रांनो, वडकी मैदानावरती लारा सुद्धा आलेला आहे. मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा सुद्धा वडकीच्या मैदानावरती आलेला आहे. आज कोणाबरोबर आहे दादा?
संदीप काकांनी बैल घातलाय तांबडा औरंगाबादचा बैल आहे त्या बरं.
बरं चालते. मित्रांनो, MM नानाचा राजा सुद्धा आला आहे. आज लारान दोन्हीची गाडी पळणार आहे. मित्रांनो, एक्का सुद्धा आलेला या केकवीचा सोन्या सुद्धा आलेला आहे. मित्रांनो, सोनू पाटरांचा गुरु सुद्धा मित्रांनो आलेला आहे. मित्रांनो, शंभू आणि बागड सुद्धा पळणार आहे. सरपंच कडावकरांचा राजा पळणार आहे आज.
ह्याचं काय नाव?
खडकवासलाकरांचा बादल आलेला आहे. मित्रांनो, खडकवासलाकरांचा गरुड सुद्धा मित्रांनो आलेला आहे. कोणाबरोबर पळणार आहे? कोणत्या? विठ्ठल ड्रायव्हरच्या लक्षाबरोबर ते आज धावणार आहे. मित्रांनो, विजय मेडिकल पुसेगावकरांचा नांद्या सुद्धा आलेला आहे. तांबेच्या सर्जाबरोबर आज पळणार आहे.
नवीन पोरं बोलायला असतात बरं.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत. काका, प्रथमतः आपला परिचय द्या.
मी फुरसुंगीचा उपसरपंच फुरसुंगीचे आहे आणि हरण्या बैला आमच्या मावस भावांचा आहे, अजित शेठ काळजे म्हणून त्यांचा आहे.
हां हां
तो आपल्याकडे पळायला आला, त्याच्याबरोबर पायरा आज गोडोलीचा बालमा बरोबर आहे.
हां, बरोबर आहे.
हा, आणि दोन बैल आहेत अजून, वजीर आणि भारत.
हां, भारत.
तो त्यांचा बी पायरा नेवासाचे बैल आहेत दोन, आमचे मित्र आहेत बबलू शेठ नांगरे, त्यांच्या बरोबर दोन पैरे केलेले आहेत आम्ही.
<clears throat> काका, तुमच्या गावाशेजारचंच हे मैदान आहे आणि ह्या मैदानाचं आजचे आयोजन जे दत्त जयंतीच्या कमिटीने कसं नियोजन केलेलं आहे?
हो, नाही चांगलं नियोजन आहे त्यांचं. मग पहिल्यापासूनच म्हणजे मैदान घेतात ते पहिलं, म्हणजे बैलगाडा संघटना बंद झाली होती पहिलं, तरी त्यांचं ते नियोजन कायम चांगलं असायचं आणि आत्ता बी त्यांचं म्हणजे पक्षपात न करता ते नियोजन पार पाडतात.
हां हां. आणि ह्या मैदानाच्या फाट्या कशा आहेत काका?
फाट्या चांगल्या आहेत, 1000 फुटाचा पल्ला असेल साधा मोठा, पण फाट्यांचं चांगलं आहे.
आज ज्या आपल्या ह्या मैदाना दत्त जयंतीचं पुणे जिल्ह्यातलं एक नंबरचं मैदान मानलं जातं, ह्या मैदानात आज सर्व बैलांना पळता येईल असं मैदान आहे.
हो, हा चांगलं मैदान आहे, सगळेच बैल पळतील असं मैदान आहे. आणि आमच्या भागातलं हे मानाचं मैदान असतं, हे मैदान झाल्यावरच दुसरी मैदानं चालू होतात, त्यामुळं याला खूप मान असतो.
बरं दादा, तुम्ही नमस्ते, आपला प्रथमतः परिचय करून द्या.
मी अक्षय काळजे, चढवली पण.
आज तुम्ही तरुण आहात, तरुणाईने ह्या बैलगाडी क्षेत्रात असं खूप असं योगदान म्हणून पुढाकार घेतलेला आहे आणि जुन्या लोकांनी तरुण पिढीच्या हातात हे सगळं बैलगाडी क्षेत्र दिलंय.
हां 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 हां.
तर तरुण पिढीला तुम्ही काय असं मार्गदर्शन किंवा सल्ला देचाल की कसं नियोजन केलं पाहिजे?
सर्व उद्योगधंदे बघून ह्यो धंदा केला पाहिजे आणि ह्या धंद्यात म्हणजे ईडसीडी नाही केली पाहिजे, प्रेमाने संयमीने ह्यो धंदा ह्यो गाडा क्षेत्र केलं पाहिजे.
हां, आणि जे काय तरुण पिढ अचानक वेगवेगळं बोलतात त्यांना काय असं तुम्ही मार्गदर्शन देचाल तुमच्या माध्यमातून की काय तरुण पिढीला आनंद बी जास्त झालेला पचत नाही आणि हार झालेली बी पचत नाही.
संयम केला पाहिजे, संयम करून सगळ्या गोष्टी मग ह्यो नाद केला पाहिजे, तर ह्यो नाद करण्यात अर्थ नाही, तर करण्यात काय अर्थ नाही.
हां दादा, चालते, तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे वडकीन मैदानाच्या वरती कोण कोण आले. काका, आपलं नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आपला परिचय करून द्या
मच्छिंद्रनाथ बबन गायकवाड.
आणि आपल्या बैलाचा बी परिचय करून द्या.
बैलाचं नाव आहे महाराज.
महाराज. महाराजांना आज कोणाची गाडी पळणार आहे काका?
सचिन.
सचिन कुठला?
सातारचा.
सातारचा सचिन. आजच्या मैदानाचं तुम्ही पाहणी केली असेल की, कसं वाटलं मैदान?
हो, आहे ना. मैदान चांगलं आहे.
होय, फाट्या कशा आहेत?
फाट्या चांगल्या आहेत.
आयोजन नियोजन कसं वाटतंय?
छान आहे. इथं दरवर्षी येतो आम्ही.
दरवर्षी आता. बरं चालते काका, तुम्हाला मैदानाच्या शुभेच्छा आजच्या.
Thank you.
नमस्कार, आमचे मित्र भेटल्यात, त्यांची आजची नवीन खरेदी, यांचा परिचय जाणून घेऊ. खरेदीचा बिन काय, आज कुठली खरेदी केली नवीन?
हे बुलढाण्यावरनं खरेदी केली, 4 दिवस झाले.
4 दिवस झालं. कितीची खरेदी आहे काय?
8,51,000 रुपये.
ह्याचं नाव काय?
लाख्या.
लाक्या. लाक्या कुठल्या खांदी पळतो जास्त?
दोन्ही खांदे पब्लिकनं पोहतोय.
दोन्ही खांदे पब्लिकने. आज कोणाबरोबर पळणार आहे?
आज पुसेगावच्या मेजरच्या शंभू बरोबर.
पुसेगावच्या मेजरबरोबर पळणार आहे. बरं चालते, तुम्हाला आजच्या मैदानाच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
काका नमस्ते, आपला परिचय द्या बरं.
नमस्कार. मी बाळासाहेब नामदेव शिंदे, पुसेगाव.
पुसेगाव. आपल्या बैलाचं नाव काय?
शंभू.
शंभू. आजच्या मैदानाचं आयोजन कसं वाटतंय तुम्हाला?
आयोजन आहे, व्यवस्थित आहे आयोजन.
फाट्या कशा आहेत?
फाट्या एकदम सुंदर आहे त्या.
शंभू कोणाबरोबर पळणार आहे काय?
शंभू हे वाघोलीकरांचा आहे, वाघोलीकरांच्या बरोबर आहे.
बरं बरं चालते काका, तुम्हाला आजच्या मैदानाच्या शुभेच्छा.
धन्यवाद.